नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. कथा जर आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता. सून फोनवर आईशी बोलत होती. आई, मी काय सांगू, आजकाल शिळ्या कडीला पण ऊत आलाय. सासरेबुवा निवृत्त झाल्यापासून दोघेही गार्डनमध्ये एखाद्या फिल्मी जोडप्यासारखे दिवसभर झोपाळ्यावर बसलेले असतात. आपल्या पिकल्या केसाकडे बघून तरी वागायचं त्यांनी. अजूनही स्वतःला पंचवीशीतले समजतात. तेवढ्याच उदास मनाने सासूबाई स्वयंपाकघरात शिरल्या. त्यांनी हे सर्व ऐकले होते, पण त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून त्यांनी शांतपणे चहा बनवला आणि सुनेलाही तिच्या खोलीत जाऊन दिला. नवऱ्यासाठी चहा घेऊन जाताना सुनेने पाहिलं आणि पुन्हा तोंड वेडवाकडं केलं, पण त्यांनी तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. पती निवृत्त झाल्यापासून हा आता त्यांचा रोजचा दिनक्रम झाला होता. त्यांच्या इच्छेनुसार त्या रोज चांगले चांगले कपडे घालून गार्डनमध्ये आपला बराचसा वेळ घालवायच्या. आयुष्यभर त्यांनी फक्त मुलांसाठीच खस्ता खाल्ल्या होत्या. त्यामुळे आयुष्याच्या संध्याकाळी ते दोघेही एकत्र वेळ घालवायचे. अन्नपूर्णा भवन हे दोन मजले बंगल्याचं घर गणेश आणि आशा यांचं आजीवन स्वप्न होतं. घराच्या समोर असलेल्या बागेत आशाताईंनी बेल, जास्वंदी, चाफा, मोगरा असे कितीतरी फुलझाडे लावली होती. एका छोट्या टाकीत छानसे कमळही फुललं होतं. हिवाळ्यात त्या तिथे भाज्याचीही लागवड करत असे. स्वयंपाकासाठी लागणाऱ्या ताजी कोथिंबीर, पुदिना, मेथी तिथेच असायची. पण इतकी वर्ष कामाच्या गडबडीत गणेशजींना त्या जागेचा कधीच आनंद घेता नाही आला. पण आता मात्र त्यांचा सगळा वेळ तिथेच जात असे. खरं तर त्या जागेत एक छानसं डौलदार घर दोघांसाठी बनवायचं म्हणून ती अतिरिक्त जागा त्यांनी घेतली होती. पण आता ते शक्य नव्हतं. आशाताईंना तिथे एक झोपाळा हवा होता. तो त्यांनी आणला. आता त्यांचा बराचसा वेळ त्या झोपाळ्यावर गप्पा मारण्यातच जायचा. आता पती-पत्नी दोघांनाही आरामाचे क्षण जगायचे होते. त्यांच्या घरात सर्व आवश्यक सोयीसुविधा होत्या. तरीही सुनेला त्यांचं हे दिवसभर झोपाळ्यावर बसणं खटकायचं. अगोदर दिवसभर तिच्यासोबत असलेल्या सासूबाई आता तिच्या पतीला थोडा वेळ अधिक देऊ लागल्या होत्या. त्यांना टोमणे मारायची एकही संधी ती सोडत नसे. एकदा त्यांना त्या जागेतून हटवण्यासाठी तिने एक युक्ती केली. आपण मोठी कार का खरेदी करत नाही रमेश? रमेश म्हणाला, कल्पना चांगली आहे, पण ठेवायची कुठे? आपल्याकडे फक्त एकच गॅरेज आहे. रमेश थोड्या चिंतेच्या स्वरात म्हणाला. जागा का नाही? ती बाग आहे ना? तिथे आजकाल दोन लव्हबर्ड्स बसतात.
तू जरा जास्तच बोलतेस, म्हणत रमेशने तिला फटकारलं. खरं तर त्यानेही त्याबाबत बाबाशी बोलायचे ठरवलेच होते. दुसऱ्या दिवशी तो वडिलांकडे गेला आणि म्हणाला, बाबा, मला आणि सुमनला मोठी कार घ्यायची आहे. गणेशजी म्हणाले, पण बेटा, मोठी गाडी आधीच घरात आहे, मग तू ती ठेवशील कुठे? या बागेतच नवं गॅरेज बांधायचा विचार करतोय मी. सुमन काही बघणार नाही आणि आई तरी अजून किती दिवस काळजी घेणार? त्यापेक्षा ही झाडे तोडणे चांगले होईल. आशाताईच्या छातीत हे ऐकून धस्स झालं. रागावर नियंत्रण ठेवून बाबा म्हणाले, मला तुझ्या आईशी बोलावे लागेल. मला थोडा वेळ दे. रमेश म्हणाला, काय पप्पा, आईला काय विचारायचं आहे? या जागेचा काय उपयोग? रमेश जरा चिडूनच म्हणाला, तुम्ही दोघेही दिवसभर कुठलाही विचार न करता, चार लोकांचा विचार न करता इथे बसता. आता सुमनसुद्धा घरात आहे, लहान मुलगी आहे, पण तुम्ही मात्र दोघेही दिवसभर झोपाळ्यावर डुलता. आतून सुमनची बडबड चालूच होती. रमेश आणि सुमनने त्या संध्याकाळी बाहेरून जेवण मागितलं, पण ते जेवण काही केल्या त्या दोघांच्याही घशाखाली उतरले नाही. इच्छाच नव्हती कसली. दोघेही रात्रभर जागेच होते. पण सकाळी त्याबद्दल विचार करताना बाबांच्या ओठावर एक स्मित हास्य उमटलं. त्यांनी स्वयंपाकघरात जाऊन स्वतःचा चहा बनवला. पण खूप नाराज झालेल्या आशाताई त्या दिवशी झाडांना पाणी देण्यासाठी बाहेर पडल्या नाहीत किंवा कोणाशीही बोलल्या नाहीत. दिवसभर सर्व काही सामान्य होतं, पण संध्याकाळी घर भाड्याने देणे आहे असा बोर्ड घराबाहेर लटकवलेला पाहून रमेशने गोंधळलेल्या आवाजात बाबांना विचारले, पप्पा, घर मोठे आहे हे मान्य आहे, पण हे काय? गणेशजी म्हणाले, पुढच्या महिन्यात माझ्या स्टाफमधील मिस्टर गुप्ते सेवानिवृत्त होत आहेत. ते या घरात राहतील. त्यांनी शांतपणे उत्तर दिलं. रमेशने जरा चिंतेच्या आवाजात विचारलं, पण कुठे? तुमच्या भागात, गणेशजीने साध्या आवाजात उत्तर दिले. रमेशने विचारले, आणि आम्ही? तुम्ही तुमच्या पायावर उभे राहू शकाल इतके सक्षम मी तर तुम्हाला बनवलेच आहे. 2-3 महिन्यात तुम्ही दुसरा फ्लॅट पहा किंवा कंपनीच्या फ्लॅटमध्ये राहण्यासाठी जा, जिथे तुम्ही तुमच्या वयाच्या लोकांबरोबर राहू शकाल. आम्ही दोघेही आमच्या वयाच्या लोकांमध्ये राहू. तुमच्या आईचं संपूर्ण आयुष्य तुम्हा सर्वांची काळजी घेण्यात गेलं. आता तुमच्याकडून शहाणपणाचे धडे शिकणे एवढंच बाकी होतं. बाबा, मला असं म्हणायचं नव्हतं, रमेशने हात जोडून म्हणाला. नाही बेटा, तुझ्या पिढीने आम्हाला व्यवहारिक होण्याचा धडा दिला आहे. जर आम्ही दोघे तुम्हा दोघांना एकत्र आनंदात पाहू शकतो, तर मग तुम्हाला आमच्यापासून त्रास का होतो? हे घर तुझ्या आईने बांधले आहे. हे झाड, ही फुले तुमच्यासाठी भोगलेले आनंद, कष्टाचे साक्षीदार आहेत. म्हणून मी कुणालाही तिचा हक्काचा कोपरा हिसकवण्याचा अधिकार देणार नाही. बाबा, तुम्ही गंभीर झालात. रमेशचा आवाज आता हळवा झाला होता.
गणेशजी म्हणाले, नाही बेटा, तुझ्या आईने आजवर खूप त्याग करून, खूप दुःख सहन करून मला पाठिंबा दिला आहे. आज तिच्या कृपेने माझ्या डोक्यावर कोणतेही कर्ज नाही. म्हणूनच फक्त हा कोपराच नाही, संपूर्ण घर तिचे ऋणी आहे. तुझ्यापेक्षा तिचा जास्त ह्या घरावर हक्क आहे. आमची मुलं असण्याचा फायदा जरूर घ्या, पण जर देव मंदिरात जोडीनं शोभून दिसतात तर आई वडील का दिसू शकत नाहीत? कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कथा कोणत्या प्रकारच्या पाहायला आवडतील हे देखील सांगायला विसरू नका. धन्यवाद.